ताज्या घडामोडी पाहण्यासाठी PVN म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरालगत असलेल्या लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत हद्दीतील माउली नगर परिसरामध्ये सुरू असलेले रस्ता काँक्रिटीकरणाचे काम निकृष्ट पद्धतीने आणि नियमानुसार होत नसल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य धनंजय कारंडे यांच्यासह येथील रहिवाशांनी केला आहे. या कामाच्या दर्जाबाबत येथील रहिवाशांचं प्रचंड नाराजी असल्याचे सांगत हे काम निवेदनामध्ये नमूद केलेल्या नियम आणि अटींचे काटेकोर पालन करून केले जावे अशी मागणी करण्यात येते.
सदर माऊलीनगरमध्ये ग्रामपंचायतमार्फत जे कॉन्क्रीटीकरणाचं काम सुरू आहे, या कामामध्ये त्यांच्या विहित नमुन्यानुसार काम झालेलं कुठेही निदर्शनास येत नाही. कारण विशेष म्हणजे याच्यामध्ये वापरण्यात येणारा कागद असेल प्लास्टिकचा किंवा मध्ये 20 फुटावर साधारणतः टाकण्यात येणारे पॅड असतील किंवा त्याचा थराची जाडी असेल, त्याचबरोबर सिमेंटचं असणारं त्या खडीमध्ये प्रमाण ह्याच्यामध्ये कमी दिसतंय. त्यामुळं त्याच्या भक्कमपणावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आपल्याला जाणवतोय. आणि हे काम करत असताना जर एखादी चूक निदर्शनाला आणून घेतली तर त्या चुकीला मान्य न करणं, त्याची दखल न घेणं आणि हेच काम कसं बरोबर आहे हे समजावून सांगण्याचा प्रयत्न संबंधिताकडून होतोय. आणि याबाबत कुणाकडे तक्रार केली असता नागरिकाच्या समस्या ऐकून घेण्यासाठी यांच्याकडे कुणालाही वेळ असलेला निदर्शनास येत नसल्यामुळे या कामाच्या गुणवत्तेची चौकशी म्हणा किंवा गुणवत्तेच्या बाबत कुणीतरी संबंधितांनी येऊन खात्री करून घ्यावी आणि जर काही त्यामध्ये तथ्य नसेल तर नागरिकांच्या लक्षात आणून द्यावं, हीच नागरिकांची या भागातल्या अपेक्षा.
माझे नाव संतोष सरवदे आहे. मी माउली नगर येथील रहिवासी आहे. येथे ग्रामपंचायतमार्फत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणचं काम सुरू आहे. तर हे काम करत असताना आमच्या असं निदर्शनास येत आहे की कामाचा दर्जा, क्वालिटी म्हणा, हे निकृष्ट आहे, हलकी क्वालिटी आहे. ह्याच्यामध्ये सिमेंटचं प्रमाण काही दिसत नाही, खडीचं प्रमाण दिसत आहे आणि रस्ता साधारण 1-2 वर्ष टिकल, याच्यानंतर टिकणार नाही. तरी अशी आमची मागणी आहे की ह्या रस्त्याकडे कुणीतरी संबंधितांनी लक्ष देऊन आमच्या नागरिकांचे.
मी टाकळी ग्रामपंचायत सदस्य धनंजय कारंडे.
माऊलीनगर येथे 14व्या वित्त आयोगामधून कॉन्क्रीट रोडचे काम चालू आहे. कॉन्क्रीट रोडचे काम चालू करण्यापूर्वीच मी संबंधितांना इन्स्ट्रुमेंटची झेरॉक्स मागणी केलेली होती. संबंधितांनी त्याची झेरॉक्स दिली मला, पण काम चालू झाल्यानंतर इन्स्ट्रुमेंटप्रमाणे काम होत असताना दिसत नाही आहे. आणि असं मी वरिष्ठांना मग फोन करून बोलवून घेतलं की बाबा ही काम चुकीच्या पद्धतीने व्हायला लागलं आहे, इथं डस्टचा वापर खूप होतो आहे, कॉन्क्रीट रोड करत असताना इन्स्ट्रुमेंटमध्ये तुमचा खाली कागद आहे, तो कागद टाकला जात नाही, एक्स्ट्रामेशन पॅड टाकले जात नाही आहे, सिमेंटचं प्रमाण कमी आहे आणि मुरुम हा पूर्ण मातकट आहे. मग मी संबंधित सरपंचांना, ग्रामसेवकांना, उपअभियंता साहेब, वायदंडे साहेब यांना फोन केले. फक्त माझा फोन विस्तार अधिकारी नारळे साहेबांनी उचलला आणि ते म्हणले मी सांगतो ग्रामसेवकांना, पण त्यांनी ग्रामसेवकांना फोन केला का नाही माहीत नाही आहे, पण काम अद्याप आहे असंच चालू आहे. पण ते निकृष्ट काम आहे, ह्या निकृष्ट कामाची लवकरात लवकर चौकशी व्हावी आणि सदर संबंधित ठेकेदार, मक्तेदार आणि अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
आता DVP mart आपल्या हातात. घर बसल्या किराणा माल खरेदी करा. आपल्या मोबाईलमध्ये आजच डाउनलोड करा गुगल प्ले स्टोअरवरून DVP mart app. Order करा व घरपोच किराणा मिळवा. प्रशासनाला सहकार्य करू, कोरोनाला हद्दपार करू.